पंढरपुरातील चंद्रभागा नदीने आता इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे चंद्रभागा नदी परिसरात असणाऱ्या संपूर्ण झोपडपट्टी एरिया असेल, अनेक भागात सखल भागात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी या परिसरातील घरांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. सध्या पंढरपुरात एकशे पंचवीस कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत आणखी पावणे दोन लाखाचा विसर्ग पंढरपुरात येत आहे. त्यामुळे चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. तर आज दिवसभरात पा संतपेठ परिसरामध्ये देखील पाणी शिरण्याची शक्यता आहे. तर गोपाळपूर येथील पुलावर पाणी येऊन कर्नाटककडे जाणारी वाहतूक ही संपूर्ण बंद होणार आहे. त्यामुळे पंढरपुरात भीमा नदीला पूर येताना आपण पाहतोय. अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर संपूर्ण मंदिरातली कळस शिखर देखील पाण्याखाली जाण्यास सुरुवात झाली आहे. Dattatray Deshmukh, Rajya bulletin news, Pandharpur.
हं? होय, आत्ता वाढलं का इतक्यात?